नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT 20 news. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. प्रमुख राजकीय पक्षांबरोबरच छोटे प्रादेशिक पक्षांचे उमेदवारही आपला प्रचार जोमाने करीत आहेत. बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार डॉक्टर प्रमोद दुथडे यांनीही आता प्रचारात वेग घेतला आहे.
धरण आहे जे 22 लाख लिटर मिलियन टन तिथे लिटर पाणी आहे, पण आपल्याला तिथे एक गिलाससाठी 8-8 दिवस आपल्याला त्याची वाट बघायला लागते. आपल्याला माहीत आहे, आपण जे आपल्या प्रतिनिधी पाठवले आहे ते लोक एक सुद्धा विधिमंडळमध्ये आपले हे प्रश्न, आपले जे समस्या ज्याच्यातून आपण जात आहोत, आपल्या समस्यांना ते कुठेही प्रश्न मांडत नाही. त्यामुळे आपल्या या समस्या तशाच राहतात. मला आपल्याला नम्र आवाहन करायचं आहे की हे जे समस्या पाहून आम्हाला फार दुःख वाटलं. रस्त्यात गड्डे आहेत का गड्ड्यात रस्ते हेच आम्हाला कळत नव्हतं. जसे आमचे राऊत साहेब सांगितले, जसे आमच्या राऊत साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर या समस्यापासून दूर राहायचं असेल तर आमचा जो परिवर्तन पक्ष आहे, जो प्रहार जनशक्ती पक्ष आहे, जो तळागाळातल्या लोकांचा पक्ष आहे, गरिबांसाठी लढणारा पक्ष आहे, आमचे नेते चळवळीतले नेते आहेत, शेतकरी चळवळीतले असो, आंबेडकर चळवळीतले असो, शाहीर अण्णाभाऊ साठे चळवळ असो, अशा गरीब लोकांसाठी तडपणार आहे, दिव्यांगांसाठी लढणार आहे. आपल्याला नम्र आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला एक संधी द्या आणि आमची सेवा, आम्ही आपली सेवा करण्यास इच्छितो आणि आपण मोफत इथल्या या. आणि आपल्याला माहीतच आहे जे आपल्या झोपडपट्टी दुरुस्त योजनेमध्ये आपल्याला या भागामध्ये घोषित झाल्यामुळे आपल्याला टॅक्स भरायची गरज नाही, आपल्याला सरकारनं फुकट पाणी दिलं पाहिजे, आपले रस्ते सुधारणा आले पाहिजे, आपल्या रमाई योजना जी आहे त्यामध्ये 30 बाय 30चे जे घर असतील त्यांना घरकुल दिले पाहिजे. हे आपल्याला संविधानिक अधिकार दिलेला आहे, पण हे लोक तिथे बसून आपल्या संविधानाला एक छेद पाडतात आणि आपल्या मनाप्रमाणे कारभार करतात आणि स्वतःची संपत्ती वाढवतात आणि गरिबाचे हाल करतात. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण आपल्या बॅटवर निशाणीवर बटन दाबून प्रहार शक्तीला एक तुम्हाला काम करायची आम्हाला संधी द्या, ही आपल्या नम्र आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही आतापर्यंत जातीला पातीला पाहून मतदान केलेलं आहे, पैशाला पाहून ज्या लोकांनी मतदान केलं कमी, हे आपल्याला कुठेतरी आता थांबवावं लागणार आहे. ही निवडणूक आता पैशाची नाही राहिलेली, ही निवडणूक आता आपल्या लोकशाहीचा गजर करण्यासाठी विकासाची जर करायची असेल तर आपल्याला बच्चू कडू साहेबांनी दिलेला उमेदवार डॉक्टर प्रमोद दुथडे आमदार म्हणून विधानसभेत पाठवावा लागेल.
आम्हाला अत्यंत दुःख झालं. आम्ही त्या मातेला विचारलं की तुला राग येत नाही का? ती म्हणे आमच्याकडे मतदान मागायला येतात, त्याच्यानंतर 5 वर्षांनी येतात. आणि आम्ही तुम्हाला वचन देऊन जातो, बाबासाहेबांची शपथ घेऊन सांगतो, जर तुम्ही आमच्या 8 नंबर बटन समोर बॅटला मतदान केलं, दुथडे साहेबाला मतदान केलं आणि जर आम्ही निवडून आल्यानंतर तुमच्या समोर आले नाही तर त्याच बॅटनं आमचं डोकं फोडा, हे आवाहन तुम्हाला आम्ही करतो. आपण लक्षात घेतलं पाहिजे, मताच्या माध्यमातून या बॅटनी आपल्याला या बाकीच्या उमेदवारांना ग्राउंडच्या बाहेर म्हणजे या निवडणुकीच्या बाहेर टाकावं लागेल आणि एक उच्च शिक्षित डॉक्टर प्रमोद दुथडे तुम्हाला आमदार करावं लागेल. आम्ही तुम्हाला वचन देतो की आतापर्यंत आमच्या बच्चू कडू साहेबांनी सामान्य असेल, शेतकरी असेल, विधवा माता असतील आणि विशेषतः दिव्यांग असेल यांना न्याय देण्यासाठी 8-8 तास भर पावसामध्ये मुंबई सारख्या शहरामध्ये आंदोलन उभा केलं, तिथं भिजले, तिथं जीवाची पर्वा केली नाही. आम्ही देखील छत्रपती संभाजीनगर आणि औरंगाबाद मध्ये काम करत असताना पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं आणि दिव्यांग असेल, सामान्य माणूस असेल त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे. तुम्ही वर्तमानपत्र असेल, टीव्ही चॅनलच्या माध्यमातून बच्चू कडू साहेब असतील आणि प्रहारचं काम बघत आलेला आहात, छत्रपती संभाजीराजाचं काम बघत आलेला आहात. आता ही निवडणूक तुम्हाला तुमच्या हातात घ्यायची आहे. तुमचा अंगठा हा जर योग्य ठिकाणी गेला नाही आणि तुम्ही जर योग्य उमेदवाराला मत मारलं नाही तर तुम्हाला आणखी 5 वर्ष नाही 50 वर्ष ह्या स्थितीमध्ये जगावं लागेल. एकदा तुम्ही 500-1000 रुपये सोडा आणि मग तुम्ही बघा की तुमच्या मतामध्ये किती ताकद आहे. या बाबासाहेबांनी तुमच्याकडे मताच्या माध्यमातून जी ताकद दिलेली आहे त्याचा सांगतो की जर तुमच्याकडे ज्या उमेदवाराला तुम्ही मत मारलं त्याला भांडायची ताकद तुमच्यामध्ये राहील. आणि एकदा आवाहन करतो की डॉक्टर प्रमोद दुथडेंसारखा जर उच्च शिक्षित माणूस, आज ते वेल सेटल आहे, त्यांचा मुलगा डॉक्टर, बायको डॉक्टर, ते स्वतः डॉक्टर, त्यांना करप्शनची गरज नाहीये. ते तुमचा रस्ता खाणार नाही, तुमचं पाणी पिणार नाही, पाणी पळवणार नाही, तुम्हाला पाणी देतील, चांगले रस्ते देतील, असं तुम्हाला मी वचन देतो आणि थांबतो. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल आपले आभार.
औरंगाबाद मध्यच्या अपक्ष उमेदवार कांचन चंद्रकांत जांबोटी यांनीही प्रचारात आघाडी घेतली आहे. दोन्ही सेनेच्या तसेच MIM, वंचित आणि मनसेच्या दिग्गज उमेदवारांसमोर त्या एकमेव महिला उमेदवार आहेत. हे विशेष.
शिक्षण असेल, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. युवकांसाठी शिक्षण असेल किंवा त्यांचं प्रशिक्षण असेल, त्यांच्या शिक्षणाला वेगवेगळे वाव संधी निर्माण करून देणं असेल, हे मुद्दे आहेत. आणि त्याचबरोबर वाढती जी नशाखोरी शहरात आहे ती कुठेतरी बंद झाली पाहिजे, कारण आजचा जो युवा वर्ग आहे तो वाचला पाहिजे. आजचा युवा वर्ग म्हणजे उद्या आपल्या देशाचं आणि राज्याचे भविष्य असतं, तर त्यांच्यातमध्ये सुधारणा झाली पाहिजे, यासाठी प्रयत्न नक्कीच असतील आपले.
मॅडम, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे गुंठेवारी, याकडे आपण कसं बघता?
नक्कीच तो प्रश्न पण नक्कीच आपण मार्गी लावू. पण जर आपण इथे मतदारांनी आपल्याला निवडून दिलं तर हे सगळेच प्रश्न फार महत्त्वाचे आहेत, ते मार्गी लावण्याचा प्रयत्न असेल.
मॅडम, स्थानिक मुद्दे सोडून सनी सत्ताधारी आणि विरोधक परराज्यातले मुद्दे घेऊन आणि नॅशनल लेवलचे मुद्दे घेऊन भांडत आहे, स्थानिक मुद्दे बाजूला ठेवत आहे. तुम्ही स्थानिक मुद्द्याला हात घातलाय, कसं बघता याकडे?
आणि बरोबर आहे ना की त्यांना स्थानिक मुद्द्याचं किंवा आपल्या राज्याचं काहीच म्हणजे देणं घेणं नाही असं कुठेतरी त्यांनी वातावरण निर्मिती केलेली आहे. त्याचबरोबर एकाचे दोन, दोनाचे चार असे विभाजन झालेलं आहे. तर या विभाजनामध्ये त्यांचं नेमकं काय उद्दिष्ट आहे आपल्याला कळत नाही. तर ते लोकांचा विकास, जनतेचा विकास हा कुठेतरी बाजूला राहत आहे, म्हणूनच हा आपण प्रयत्न केलेला आहे उमेदवारीचा.
मॅडम, एकीकडे 50% महिलांना आरक्षणाची गोष्ट केल्या जाते, पण निवडणुकीच्या वेळेस तिकीट देताना मात्र आखडता हात घेतला जातो, काय म्हणायचं?
महत्त्वाचा प्रश्न विचारला आपण आणि हा मुद्दा आपला सगळ्यात अग्रस्थानी आहे की 35% महिला आरक्षण, 50% महिला आरक्षण असं बोललं जातं. राजकारणातलं जे आरक्षण आहे त्यामध्ये आता मी विचारू इच्छिते आपल्याला, आपल्या माध्यमातून सरकारला, या सत्ताधारी पक्षांना, की या विधानसभा निवडणुकीमध्ये किती महिलांना आपण उमेदवारी दिलेली आहे आणि त्याचबरोबर परिवार वगळता, म्हणजे परिवारवाद वगळता ज्या महिला आहेत, कार्यकर्ता महिला, अशा किती महिलांना उमेदवारी आपण देऊ केलेली आहे, हा प्रश्न यांच्यासाठी माझ्याकडून असेल.
मॅडम, आपण जर आमदार झालात, महिलांसाठी निवडणुकीचा जो विषय आहे हा सुलभ करणार का आणि महिलांसाठी राखीव वार्डची संख्या वाढवणार का?
नक्कीच, मी एक महिला आहे आणि हाच प्रश्न घेऊन मी ही निवडणूक लढवत आहे, तर तोच अग्रस्थान म्हणजे आपण करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद मॅडम.
मला मतदान करावं. मी एकमेव महिला उमेदवार या विभागातून उभी आहे आणि उद्दिष्ट महत्त्वाची ही आहेत आपली की या विभागामध्ये स्मार्ट सिटी म्हणतोय पण साधं पाण्याचं दुर्भिक्ष आहे, पाणीसुद्धा लोकांना मिळत नाही. 8 दिवसाला एकदा आता आम्ही फिरत असताना प्रचारासाठी बरेच महिलांशी आमचा संपर्क आला, आपल्या मतदार भगिनींशी संपर्क आला, तर त्यावेळेला त्या म्हणतायत की इथे कुठल्याच प्रकारचे मूलभूत गरजा पूर्तता झालेल्या नाही आहेत. त्यातली महत्त्वाची गरज जी आहे ती पाणी. आपण पाण्याविना एक दिवस जगू शकू, अन्नाविना आपण 10 दिवस जगू शकतो, पण पाण्याविना आपण 24 तासाच्या पुढे आपले फार हाल होतील. अशा परिस्थितीत पाणी नसणं किती मोठी समस्या आहे हे आपण समजू शकतो. तर 8 आणि 10 दिवसाला पाणी येतं, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा पाणी प्रश्न आहे. दुसरा
मध्य विधानसभा मतदारसंघातील रिपब्लिकन सेनेचे उमेदवार सचिन निकम यांनी आधीच्या लोकप्रतिनिधीकडून शहराला बकाल करण्याचा आरोप केला असून हे शहर चळवळीचं केंद्र, सर्व जाती धर्मियांचं शहर आहे, याला जातीपातीमध्ये वाटून बकाल करून शहराचा विकास थांबवू नका व आपल्या राजकीय स्वार्थासाठी समाजात तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजणाऱ्यांना घरी बसवा असं म्हणत त्यांनी आपली बाजू मांडली आहे.
जिंदाबाद जिंदाबाद. कष्टकऱ्यांची एकजूट जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. आंबेडकरी एकजुटीचा जय असो.
आता काय करा, सगळं मोबाईल वगैरे बंद करा 2 मिनिटासाठी. अजून मला तुम्हाला फक्त दोनच शब्द.
होतं तरी सुद्धा नळाला 8-8, 10-10 दिवस, 15-15 दिवस पाणी येत नाही, कसं बघायचं?
खरं तर पाण्याचा प्रश्न हा जसा आपण त्याला नैसर्गिक समजतो तसा तो कृत्रिम आहे खरं तर, कारण या ठिकाणी MIDCचे जे मोठे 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 उद्योग आहेत, इथल्या महापौराच्या बंगल्यामध्ये 4-4 नळ आहेत, इथल्या आयुक्ताच्या बंगल्यामध्ये सर्वसामान्यांच्या पेक्षा जास्त जाडीची पाईपलाईन आहे, इथल्या सगळ्या लोकांना काही भागामध्ये दररोज पाणी येतं, परंतु ही कृत्रिम समस्या आहे. लोकांना ताटकळत ठेवायचं, लोकांना वेठीशी धरायचं आणि राजकारण करायचं असा हा उद्योग या इथल्या राजकारण्यांचा आहे. मागच्या 10 वर्षापासून समांतर जलवाहिनीचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. दरवर्षी त्याच्या समांतर जलवाहिनीच्या ठेक्याची रक्कम वाढत चाललेली आहे, परंतु लोकांना पाणी मिळत नाही. 8-8 दिवसाला पाणी येतं. शहरामध्ये सुमारे 2 महिनेच पाणी पुरवलं जातं आणि वर्षभराचा टॅक्स घेतला जातोय. आणि इथून पुढे जाऊन या महानगरपालिकेने नळाला मीटर लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. या सगळ्या प्रवृत्तींच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी इथल्या खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी बदलाची गरज आहे.
भाई, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा तिन्ही वार्डामध्ये समावेश होतो. गुंठेवारीचा खूप मोठा प्रश्न आहे, याबाबत कोणतेच आमदार खासदार बोलायला तयार नाहीत, याकडे कसं
मुळात यामध्ये सगळ्यात पहिले महानगरपालिकेचे जे अधिकारी, भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, त्यांची सर्वात मोठी चूक आहे. कुठलेही लेआउट मंजूर नसताना जी प्लॉटिंग पाडली जाते त्याच्याकडे सर्रास दुर्लक्ष केलं जात आहे. आज ज्या लोकांनी एक एक रुपया जमवून आपले प्लॉट विकत घेतलेले आहेत ते प्लॉट इनलिगल ठरवण्याचा महानगरपालिकेला काय अधिकार आहे? कारण महानगरपालिकेनेच या लोकांचे गळचेपी करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. एकीकडे प्लॉटचे पैसे एक एक रुपया करून या लोकांनी जमा केले, प्लॉट विकत घेतले आणि आज महानगरपालिका पैशाच्या हवेच्या पोटी गुंठेवारीसारखा जुलमी कायदा लावतं आणि या शोषित पीडित वंचित घटकाच्या कष्टकरी लोकांना घरातून हद्दपार करण्याचा प्रयत्न करतो. याला देखील आमचा विरोध असणार आहे. आणि गुंठेवारी ही मोठ्या मोठ्या लोकांच्या ज्या मोठ्या मोठ्या प्रॉपर्टीज आहेत त्यांच्यासाठी वापरा, गोरगरीब कष्टकऱ्यांच्या 10 बाय 10, 10 बाय 20 बाय 30च्या प्लॉटला न लावता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकांचे कोट्यवधी रुपये असलेल्या लोकांचे एकर एकर जमीन अशा ठिकाणी जाऊन तुम्ही कारवाई करा. NA लेआउटचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती महानगरपालिकेने कारवाई केली पाहिजे असं आमचं या ठिकाणी सांगणं आहे.
भाई, मतदारांना काय आव्हान करणार?
आमचं मत आव्हान आहे की औरंगाबाद शहरामध्ये मागच्या 35 वर्षापासून खान पाहिजे की बाण पाहिजे, आता कटेंगे तो बटेंगे, आणि दुसरीकडं आमच्या बौद्ध लेण्यांचं अतिक्रमण काढलं जात आहे, दुसरीकडं हिंदू धर्माच्या नावाखाली इथल्या मस्जिदीवरचे भोंगे उतरवण्याचं जे कारस्थान सुरू आहे, इथल्या लोकांमध्ये भांडणं लावून हे राजकारणी लोक स्वतःची पोळी भाजण्याचं काम करत आहे. या राजकारणाला बळी पडू नका. जे तुमच्या आमच्या प्रश्नांची ज्यांना जाण आहे, जे भ्रष्ट नाही आहेत, ज्यांच्या डोळ्यामध्ये दंगलीची आग नाही आहे, अशा लोकांना आपण निवडून दिलं पाहिजे. एवढं आव्हान आम्ही या ठिकाणी मतदारांना करतो. आपलं शहर हे आपल्या सर्वांचं शहर आहे, सगळ्या जाती धर्माच्या नागरिकांचं शहर आहे. याला सामान्य नागरिकांचं शहर राहू द्या, याला धर्मामध्ये वाटू नका आणि धर्माच्या नावावरती कोणालाच मतं देऊ नका. हे आव्हान माझं सामान्य मतदारांना या ठिकाणी असणार आहे.
धन्यवाद भाई.
रानटी हा अभिनेता संतोष जुवेकर आणि शरद केळकर यांचा सिनेमा 22 नोव्हेंबरला सर्वत्र प्रदर्शित होत आहे. त्यासाठी नुकतीच एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. सध्या निवडणुकांचे दिवस असून जनतेने भरभरून मतदान करावं असं आवाहन संतोष जुवेकर यांनी ACT 20 न्यूजशी बोलताना केलं.
नमस्कार, मी संतोष जुवेकर. या 22 तारखेला आमचा सिनेमा रिलीज होतो आहे रानटी. तो तुम्हाला बघायला जायचाच आहे, पण त्याआधी सर्वात महत्त्वाची, सर्वात मोठी जबाबदारी म्हणजे 20 तारखेला मतदान आहे. मतदान ज्याच्यावर म्हणजे आपल्या या बोटात जी ताकद आहे त्या एका बोटाच्या ताकदीवर आपण एक पूर्ण सरकार उभं करू शकतो. याची जाणीव ठेवा, याची किंमत ठेवा आणि सुट्टी असली म्हणून पार्ट्या करायला जाऊ नका. मतदान करा, मग जे करायचं ते करा, पण मतदान झाल्यानंतर लगेच तिकीट काढा आणि रानटी पण बघा.
यांना कल्पना आहे की 20 तारीख आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. 20 तारखेला आपल्याला सगळ्यांना जाऊन वोटिंग करायचं आहे, मतदान करायचं आहे आणि तो आपला हक्क आहे, आपलं कर्तव्य आहे. कारण मतदान केल्यानंतर तुम्ही हक्काने त्या उमेदवाराला किंवा जो कोणी आहे त्याशी भांडू शकता, आपली इच्छा प्रकट करू शकता, त्याशी त्यांनी हे का नाही केलं याच्या, कारण मतदान करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मतदान केलं तरच आपल्याला काहीतरी पुढे मिळेल की आपला उमेदवार कसा असावा हे आपण ठरवायचं आहे. त्यामुळे मतदान करायला विसरू नका. 20 तारखेला जाऊन मतदान केंद्रावर मतदान करा आणि कुठेही जाऊ नका. त्याच्यानंतर कुठेही जा आणि त्याच्यानंतर आमची फिल्म लागलेली असणार आहे तोपर्यंत, तेव्हा आमची फिल्म बघायला नक्की जा.
धन्यवाद. हां, रेडी. नमस्कार. सर्वात आधी छत्रपती संभाजीनगर तुम्हा सर्व पत्रकारांचे मनपूर्वक स्वागत, धन्यवाद तुम्ही वेळ दिलात. <clears throat> रानटी या सिनेमाचं त्याचं म्हणजे सिनेमा 22 तारखेला रिलीज होतो संपूर्ण महाराष्ट्रात. तुम्ही ट्रेलर पाहिलात, टीजरही पाहिलात, त्याच्यावरून साधारण कल्पना आली असेल की आत्ताच्या काळात आत्ताच्या जो ट्रेंड सुरू आहे सिनेमांचा, मराठी चित्रपटांचा, त्या ट्रेंडमधला हा मला वाटतं पहिला असा एक कंप्लीट ॲक्शन पॅक सिनेमा आम्ही मराठीत घेऊन येतो आहे. मराठीत म्हणजे अशा प्रकारचे सिनेमे आत्तापर्यंत आपलं सवय आहे की साऊथचे सिनेमे बघण्याची किंवा हिंदीमध्ये बिग बजेट, थोडंसं दबंग स्टाईल, सिंगम स्टाईल असे सिनेमे बघण्याची. तर अर्थात आपल्या मराठी प्रेक्षकांचा एक आग्रह किंवा त्यांची पण इच्छा होती आणि सतत फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर माझ्या कामाचे किंवा जयवंत दादा किंवा आम्ही जे जे कलाकार या सिनेमात आहोत, समित कक्कड आमचे दिग्दर्शक, आमच्या कामाचे जे चाहते आहेत, त्यांचे मेसेज आम्ही कायम यायचे की काहीतरी सिंगम स्टाईल, दबंग स्टाईल किंवा असं साऊथ स्टाईल सिनेमा आपल्या मराठीत यायला हवा. तर मग आत्ताचा जो काळ सुरू आहे, आपण बघतो की अनेक साऊथचे सिनेमे डब होऊन आपल्याकडे महाराष्ट्रात प्रदर्शित होतात आणि भरघोस कमाई करून ते सक्सेसफुल होतात. मग आपल्या मराठी भाषेत असा सिनेमा कधी येणार? मग आमच्या दिग्दर्शकांनी, आमच्या निर्मात्यांनी ठरवलं की असा एक सिनेमा आपण प्रयत्न करूया आणि त्या प्रयत्नातनं, त्या प्रयत्नाच्या विचारातनं हा सिनेमा तयार झाला आहे, जो मराठी भाषेतला, आपल्या मातीतला जसा हवा आहे आजच्या यूथला, आजच्या पिढीला किंवा आजच्या काळातल्या सिनेमाची जी गरज आहे त्याला एक ॲक्शन पॅक्ड सिनेमा, ज्या सिनेमा, हा सिनेमा पूर्णपणे मास एंटरटेनमेंट सिनेमा त्याला म्हणता येईल. म्हणजे सगळ्याच पठडीतली, सगळ्याच प्रकारातले सगळेच प्रेक्षक विथ फॅमिली हा सिनेमा बघू शकतात. जरी यात खूप मारधाड आहे, सगळं हे आहे, पण आजकाल लोकांना सिनेमात असं काहीतरी धडाकेबाज बघायची इच्छा आहे. आणि हा सिनेमा, असा सिनेमा तयार करण्यामागे सर्वात मोठा हेतू म्हणजे आजचं यूथ थिएटरकडे जास्तीत जास्त मराठी सिनेमासाठी आकर्षित व्हावं, त्यांनाही मराठी सिनेमा बघायला इच्छा व्हावी. म्हणजे माझं असं म्हणणं नाही किंवा आमचं कोणाचंच असं म्हणणं नाही की ते सिनेमे बघू नका, हा सिनेमा बघू नका, फक्त मराठी बघा, असं नाही. सगळे सिनेमे बघा, पण सिनेमा बघताना पहिला चॉईस हा मराठी सिनेमाचा महाराष्ट्रात तरी असायला हवा. आणि जे डब सिनेमे साऊथचे इथे KGF किंवा RRR किंवा अनेक सिनेमे असे मारधाड किंवा ॲक्शन पॅक सिनेमे येतात आणि आपण सगळेजण गर्दी करतो. आज महाराष्ट्रात नाही म्हटलं तरी 90% तरी जनता ही महाराष्ट्र मराठी आहे आणि आज सर्वात जास्त धंदा हा त्या सिनेमांचा होतोय. मग हा प्रामाणिकपणे त्याला स्वार्थी म्हटलं तरी चालेल, पण स्वार्थातनं फक्त माझ्या मराठी भाषेसाठी, माझ्या मराठी चित्रपटसृष्टीसाठी आमचा स्वार्थ आहे की मराठी सिनेमा सुद्धा त्याच धाटणीचा यावा जो लोकांना आत्ताच्या यंग युथ पिढीला हवा आहे आणि पुन्हा एकदा मराठी प्रेक्षक थिएटरमध्ये मराठी सिनेमासाठी आकर्षित व्हावं, जमा व्हावा. सो प्रयत्न आम्ही केला आहे, बाकी या प्रयत्नांना यश हे तुमच्या साथीने आम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही या सिनेमाबद्दल, हा सिनेमा तर आम्ही तुम्हाला सांगूच, जयंत सांगतीलच सगळ्या, तर तुम्ही भरपूर प्रमाणात मायबाप प्रेक्षकांपर्यंत पोहोचवाल. असं म्हणतात की देवात आणि माणसामध्ये एक जर दुवा असतो तो म्हणजे तो भक्त, संत.
जो आपल्यासारख्या सामान्य माणसांचं म्हणणं देवापर्यंत पोहोचवतो. सो मला वाटतं नाही, मला खात्री आहे की आम्हा कलाकारांमध्ये आणि आमच्या मायबाप प्रेक्षकांमध्ये तो दुवा तुम्ही आहात, तर तुम्ही ते आमचं म्हणणं आणि आमचं मत प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. सो हा सिनेमा रानटी याचे दिग्दर्शक समित कक्कड, या सिनेमात मी आहे, जयवंतदादा पण आहेत, नागेश भोसले आहेत, संजय नार्वेकर आहेत, सुशांत शेलार आहे, हितेश भोजराज हिंदीमध्ये काम करणारा एक चांगला अभिनेता तोही आहे. नंतर आमची हिरोईनची साऊथची मध्ये त्यांनी बरंच काम केलेलं आहे. शिवाय या सिनेमाचं मी आणि शरद केळकर हे नाव तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, हिंदीत आणि साऊथमध्ये खूप चांगलं काम करतायत, पण केळकर म्हटल्यावर पहिला तो मराठी माणूस आहे आणि आज किती हिंदीत आणि साऊथमध्ये काम केलं तरी मराठी सिनेमात काम करण्याची इच्छा ही फार महत्त्वाची आहे. सो शरद केळकर या सिनेमात आहेत. बाकी तुम्ही प्रश्न विचाराल त्याचे उत्तर आम्ही देऊच. सो हा सिनेमा 22 तारखेला रिलीज होतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा आता ट्रेलर तुम्ही पाहिलाच, गाणं उद्या किंवा परवापर्यंत गाणंही येईल, त्याचं गाणंही त्याच पठडीतलं आहे. सो कम्प्लीट कलरफुल गाणं आहे. अजित परब यांचं संगीत आहे, अमर मोहिले यांचं पार्श्वसंगीत आहे, बॅकग्राऊंड म्युझिक आहे. बऱ्याचशा गोष्टी उत्तमरित्या करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे.
क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या जयंतीनिमित्त आज समाज बांधवांतर्फे बळीराम पाटील चौकात अभिवादन करून जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळेस प्राध्यापक BR Baraskar, Dnyaneshwar Jadhav, Atul Khandgaonkar, Raj Waghmare, Laxman Shelar यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
लहुजी वस्ताद साळवे यांच्या 230व्या जयंतीनिमित्त लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने या ठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला उपस्थित समाजाचे सिनियर कार्यकर्ते शेलार साहेब, प्राध्यापक संजयजी गायकवाड, भाऊसाहेबजी काळुंखे, राम वाघमारे, अतुल खंडगावकर, दशरथ मानवतकर, वाय वाय सूर्यवंशी आणि उपस्थित असलेले समाजातील सर्व कार्यकर्ते, या जयंतीच्या निमित्तानं मी एकच सांगेन की क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं या भारत देशासाठी खूप मोठं असं योगदान आहे. इंग्रजांना पळवून लावण्यासाठी क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांनी शपथ घेतली की जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी, आणि अख्खं आयुष्य या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आणि या इंग्रजांना या देशातून घालवून देशावरील गुलामी नष्ट करण्यासाठी लहुजी वस्ताद साळवेंचं योगदान खूप मोठं आहे. त्याचप्रमाणे ज्या पुणे शहरामध्ये लहुजी वस्ताद साळवे यांची तालीम होती, पुणे म्हणजे शिक्षणाचं माहेरघर, परंतु महात्मा ज्योतिबा फुले यांनी या देशाला सर्वप्रथम एक महिला शिक्षक दिली, ती क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. आणि शिक्षणाची सुरुवात पुण्यामध्ये भिडेवाड्यात करत असताना प्रचंड असा त्रास पुण्यामधील काही मनुवादी लोकांनी त्यांना दिला, परंतु महात्मा ज्योतिबा फुले यांची इच्छाशक्ती प्रगल्भ असल्यामुळे, प्रचंड असल्यामुळे त्या या मनुवादी लोकांच्या विरोधाला घाबरले नाही. जायच्या त्यावेळेस अक्षरशः शेणाचे गोळे, चिखलाचे गोळे त्यांच्यावर मारले जायचे, परंतु ते वस्त्र बदलून परत सावित्रीबाई आपल्या कामाला लागायच्या. परंतु ही गोष्ट जेव्हा लहुजी वस्ताद साळवे यांना समजली तेव्हा लहुजीच्या तालमीतील जे सगळे मल्ल होते त्यांनी दोन्ही साईडला, सावित्रीबाई जेव्हा चालायच्या तेव्हा दोन्ही साईडला त्यांचे मल्ल उभे राहायचे आणि मग त्या शाळेपर्यंत लहुजी वस्ताद साळव्यांची हे सगळे मल्ल सावित्रीबाईंना सोडायचे. आणि या लहुजी वस्ताद साळव्यांच्या कार्यामुळं महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी जे महत्वाचं कार्य या देशामध्ये चालू केलं ते पुढे नेण्याचं काम करता आलं. आणि लहुजी वस्ताद साळवे यांची शक्ती आणि ताकद तिथल्या मनुवादी लोकांना माहिती होती, म्हणून लहुजी वस्ताद साळवे आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना विरोध करण्याचा प्रयत्न त्या लोकांना करता नाही आला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लहुजी वस्ताद साळवे व महात्मा ज्योतिबा फुलेला त्यांनी गुरु मानलं आणि महात्मा ज्योतिबा फुलेंची ही चळवळ इथून पुढच्या काळामध्ये संपूर्ण देशाला त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. आज लहुजी वस्ताद साळव्यांचा खोटा इतिहास सांगण्याचं काम काही लोक या देशात करत आहेत, परंतु अजूनही पुरोगामी चळवळीतील कार्यकर्ते या ठिकाणी सुज्ञान आहेत, त्यांना माहिती आहे समाजाला भडकवण्याचं काम काही मंडळी करत आहे, परंतु समाजानं त्या लोकांच्या या भडकवण्याला बळी पडू नये आणि खरोखर लहुजी वस्ताद साळव्यांचं जे कार्य या देशासाठी त्यांनी केलेलं आहे त्याची जाण ठेवून इथून पुढच्या काळामध्ये त्यांचा आदर्श घेऊन मातंग समाजातील सगळ्या कार्यकर्त्यांनी वागलं पाहिजे. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु अजून काही लोकांना इथं अभिवादन करायचं आहे. त्यामुळे आज या लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त मी प्राध्यापक BR Paraskar, लोक स्वराज्य आंदोलन या संघटनेचा मराठवाडा अध्यक्ष, एकच सांगतो की लहुजी साळवे असतील, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचेच विचार या देशाला पुढे नेऊ शकतात. म्हणून आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, त्यामुळे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छाच्या काय, जयंतीच्या काय शुभेच्छा देणार?
आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या 230व्या जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज वस्ताद लहुजी साळवे यांची जयंती आहे. महानगरपालिकेने जे प्रस्तावित स्मारक केलेलं आहे रंगीन दरवाजाजवळ, त्याचं भिस्त घोंगडं अजूनही आहे. या प्रश्नाकडे आपण कसं बघता?
2010ला लहुजी वस्ताद साळवेंच्या स्मारकाचं मंजुरी झालेली आहे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये, परंतु आजपर्यंत महानगरपालिकेने त्या बाबतीमध्ये कोणतीही कारवाई केलेली नाहीये. आम्ही वारंवार आंदोलने केली, उपोषणे केली, निदर्शने केली, परंतु महानगरपालिका आम्हाला फक्त आश्वासनं देते, आश्वासनाच्या नंतर आम्हाला काही देत नाहीये. त्यामुळं येणाऱ्या 6 महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी येणाऱ्या जयंतीपर्यंत जर महानगरपालिकेने या स्मारकाचं काम पूर्ण नाही केलं तर आम्ही तमाम समाजाच्या वतीने महानगरपालिकेच्या एकाही अधिकाऱ्याला बाहेर फिरू देणार नाही, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
धन्यवाद. आपलं नाव? आपलं नाव?
सुधाकर चांदणे.
हिंदू धर्मात इतर उत्सवाप्रमाणेच तुळशी विवाहालाही अत्यंत महत्त्व आहे. दिवाळीनंतर एकादशी पासून तुळशी विवाह सुरू होतो. त्यानंतर हिंदू समाजातील लग्न कार्याला सुरुवात होते. तुळशी विवाह लावताना सगळीकडे सध्या तुळशी विवाहाचीच धूम सुरू आहे.
याबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ACT 20 news. नमस्कार.